वरून मस्त खरपूस भाजलेले आणि आतून एकदम कापसासारखे मऊ असलेले डाळ तांदळाचे आप्पे. आज आपण बनवतो रेशनच्या तांदळापासून आप्पे आणि त्याच्यासोबत आहे ओल्या खोबऱ्याची तिखट चटणी. एकदम आतून कापसासारखे मऊ स्पंजी असे हे आप्पे बनलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशी रेसिपी करून बघा, नक्कीच तुम्हाला मग समजेल की किती छान आणि परफेक्ट रेसिपी झालेली आहे. त्यासाठी हे दिलेले प्रमाण व्यवस्थित घेणे गरजेचं आहे. आता साहित्य बघू. इथे मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी पोहे, मेथी दाणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्ही रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही असा कोणताही तांदूळ वापरू शकता की ज्याचा भात चिकट होत नाही, फक्त इंद्रायणी वगैरे वापरायचं नाही. आता आपण सगळ्यात आधी एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये हे तांदूळ घालून घेऊन आपण हे तांदूळ डाळी सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे. एक ते दोन पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. आता पोहे आपण नंतर घालणार आहे. आधी ह्या डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. चांगलं असं चोळून चोळून धुवून घ्यायचं. रेशनचे तांदूळ थोडे थोडेसे असे काळपट असतात, त्यामुळे व्यवस्थित चांगलं स्वच्छ करून धुवून घ्यायचं आहेत आपल्याला. परत त्याच्यामध्येच आपण लगेचच पोहे आणि मेथीदाणा भिजत घालणार आहे. हे पहा, एकदा धुतलं तरी मी आणखी एकदा दुसऱ्या पाण्याने चांगले स्वच्छ धुवून काढते. तुम्ही चणा डाळ डाळी डाळ असेल किंवा आणखीन एखादी डाळ वाढवली एक्स्ट्रा घेतली तरी चालू शकते, जसे मुगाची, तुरीची. याच्यामध्ये आप्पेमध्ये किती भरपूर डाळी घातल्या तरी चालतात, पण मी इथे नुसत्या दोन डाळी आणि तांदळाचं तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे. अगदी अचूक प्रमाण सांगितलं आहे. याच प्रमाणात जर तुम्ही आप्पे बनवले तर अजिबात आप्पे बिघडणार नाहीत, एकदम स्पॉन्जी मऊ लुसलुशीत होणार आहेत. आता इथे पोहे पण मी धुवून घेणार आहे. पोहे काय एकदाच थोडंसं पाण्यात धुवून घेतले की लगेच त्या आपण डाळ तांदूळ जे ते ज्या भांड्यात टाकले त्यात मिक्स करून ठेवायचे आहेत.
आता आपण ह्याच्यात मेथीदाणा टाकणार आहे. हे सगळं आपल्याला पाच ते सहा तास भिजवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असंच जर रात्रभर ठेवलं झाकून तरीसुद्धा चालू शकते. पण मी इथे चार पाच तासानंतर ह्याला बारीक करून घेणार आहे. त्यामुळे इथे मी आता हे झाकून ठेवलेलं आहे. इथं चार पाच तासानंतर उघडलेलं आहे. हे पहा किती मस्त फुलून आलेले आहे तांदूळ डाळ सगळं व्यवस्थित छान भिजलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण थोडं थोडं डाळ तांदूळचं मिश्रण टाकून व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. आता जितकं शक्य होईल तेवढं ह्याच्यात थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. एकदम कमी पाणी घ्यायचं आहे आणि एकदम मिक्सरमध्ये मधून बारीक छान वाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा कन्सिस्टन्सीचं बॅ बॅटर झालं पाहिजे. इथे मी सकाळीच भिजत घातलेले डाळ तांदूळ, त्यामुळे मी पोहे त्यावेळेसच टाकले. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बारीक करायचे असेल तर तुम्ही त्यावेळेस आयत्या वेळेसच पोहे टाकून घेतले तरी चालू शकतात. आता असंच करून थोडं थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे सगळं मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्त बारीक वाटून इथं घेतलेलं आहे सगळं मिश्रण. अशाच प्रकारे आपण इथे बारीक करून घेणार आहे. आता काय करायचं, याला एक हातानेच दोन मिनटासाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याला फर्मेंटेशनसाठी खूप चांगली मदत मिळेल. आणि हे पहा कन्सिस्टन्सी अशा प्रकारेच ठेवा, खूप पातळही नाही खूप घट्टही नाही, अशा मध्यम प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे आपले आप्पे एक नंबर छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे टम्म फुगणारे होणार आहेत.
आता याला असेच रात्रभर आपण झाकून ठेवणार आहे. फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं. आता दुसऱ्या दिवशी पाहूया. आता याला वाटून आपण रात्रभर ठेवलं होतं असंच. हे पहा दुप्पट झालेलं आहे पीठ आणि एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. छान जाळीसुद्धा आलेली आहे. आणि तांदूळ आपण दोनदा धुवून घेतले, पांढरं शुभ्र झालेलं आहे हे पीठ. आता आपल्याला मी यातील थोडंसं काढून ठेवते, बाकीचं आपल्याला आप्पे बनवायसाठी घ्यायचं आहे. आता ह्याला एकदा हलक्या हाताने मिसळून घेऊ. आपलं हे आप्प्यासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. याच्यापासून तुम्हाला पा हवे असेल तर तुम्ही इडली डोसा काहीही करू शकता, पण आता इथं आपण आप्पे करूया. इथे बारीक चिरलेला एक कांदा, एक टोमॅटो, हिरवी मिरची आणि दुधी भोपळ्याचा खीस टाकत आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही टाका, गाजरही किसून टाकू शकता आणि मीठ टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
जेवढ्या जास्त भाज्या घालशील तेवढं मुलांसाठी पौष्टिक आप्पे बनतील आणि खूप छान रेसिपी होते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि याची कन्सिस्टन्सी पहा, एवढी पातळ हवी, जास्तही घट्ट करू नका आणि जास्तही पातळ करू नका. आता आप्पे बनवायला घेऊया. इथे आपण आप्पे पात्राला आधी सगळीकडे तेल लावून घेऊया. मी याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल टाकत आहे. पहिल्यांदाच एकदाच आपण पहिल्यांदा करतो त्यावेळेसच तेल टाकायचं आहे, परत नाही टाकायचं, कारण हे नॉनस्टिक आप्पेपात्र आहे. बिडाच्या आप्पेपात्राला जास्त करून प्रत्येक वेळी तेल लावायला लाग लागतं. आता हे आता गॅस मध्यम करून आपल्याला हा तवा थोडा कसा गरम करून घ्यायचा आहे, मगच आपल्याला आप्पे बनवायला घ्यायचे आहेत. थोडासा गरम झाला ना मग आपण जर आप्पे बनवायला घेतले तर अजिबात आप्पे चिटकत नाहीत, व्यवस्थित निघले जाणार आहेत ते. आता थोडं थोडं बॅटर करून टाकून ह्याच्यामध्ये आपण आप्पे बनवून घेऊया. आता सगळे इथे मी आप्पे तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपण झाकून एक ते दोन मिनटं साधारण वरची भा बाजू सुकेपर्यंत अशी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आप्पे. आता एक दोन मिनटं झालेले आहेत. हे पहा वरून कसे सुकलेले आहेत. बरोबर दोन मिनिटांनी आपण आप्पे बघतोय. हे पहा आप्पे अगदी छान फुगून वर आलेले आहेत टमटमीत आणि आप्पे अगदी आपोआप सुटत आहेत. असे असे कडेने त्याचे काठ असे सुटायला लागले ना मग सहज आप्पे पलटायला येऊ शकतात. आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला असंच दोन मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे सगळे आप्पे असं आपण उलटं करूया. मस्त कुरकुरीत असे झालेले आहे. अजूनही थोडेसे खरपूस होण्यासाठी दुसऱ्या बाजूने तुम्ही एक मिनिटभरासाठी झाकण ठेवूनही शिजवू शकता आणि नाही झाकण ठेवलं तरी चालेल. व्यवस्थित छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला आप्पे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आणखीन कुरकुरीत होईपर्यंत शेकू शकता, पण एवढ्या ह्याच्यावर पूर्णपणे शेकलेले आहेत. अशा प्रकारे सगळे आप्पे आता आपण बनवून घे घेणार आहे. एकदम छान कुरकुरीत असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. सगळे आप्पे आपण इथे काढून घेऊया. तुम्ही बघितलं ना, एकही आप्पे तव्याला अजिबात चिटकलेले नाही, सगळे असे हलके फुलके स्पॉन्जी झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत.
अशा प्रकारे आपण सगळे आप्पे इथे बनवून घेतलेले आहेत. तर मस्त वरून कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. आणि ह्याच्यासोबत टोमॅटोची एक चटणी बनवली जाते, ती मी तुम्हाला पुढच्या वेळच्या रेसिपीमध्ये दाखवेन. पण ही नारळाची चटणी आहे, ही पण खूप छान आणि अप्रतिम लागते. मस्त आहे हा साऊथ इंडियन नाश्ता, मुलांना डब्यासाठी देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला करू शकता. कशी झाली रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली ती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.